पडेगाव येथे महाराष्ट्रातील नामांकित असलेला होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी किशोर शितोळे तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व शेकडो महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी छावणी पडेगाव मंडळ अध्यक्ष दीपक बनकर यांनी परिश्रम घेतले.
घेऊन या महिलांना आणि जवळ केला लाखो जणांना. किशोरदादा माणूस दिलदार आहे म्हणून, किशोरदादा माणूस दिलदार आहे म्हणून नाही कोणी विरोधात. आपल्या किशोर दादाचे, लाडक्या किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. आपल्या किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. अहो संभाजीनगरचा असा लीडर आणि सगळेच करती त्यांचा आदर. संभाजीनगरचा असा लीडर, सारेच करती त्यांचा आदर. जळणाऱ्यांची विरोधकांची, जळणाऱ्यांची विरोधकांची त्यांनी काढली नीट स्वरात. लाडक्या किशोर दादाचे, आपल्या किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. आपल्या किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. आपल्या किशोर दादाचे नाव गाजतंय जोरात. आपल्या जर तुम्हाला खरंच वाटतंय संपूर्ण जिल्हा खरंच हात वरती नाव गाजतंय जोरात.
जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाव गाजते. आदरणीय किशोर भाऊ शितोळे एकदा.
या कार्यकर्त्यांसाठी, या माता भगिनीसाठी आपले किशोरदादा जीव की प्राण आहे. म्हणूनच आपले किशोरदादा शितोळे छत्रपती संभाजीनगरचं शान आहे. आणि संभाजीनगरचा असा लीडर. चला टाळ्या वाजवा सगळ्यांच्या जोरदार. संभाजीनगरचा असा लीडर, सारेच करती त्याचा आदर. अहो संभाजीनगरचा असा लीडर, सारेच करती त्याचा आदर. जळणाऱ्यांची गद्दारांची, जळणाऱ्यांची विरोधकांची त्यांनी काढली हो वरात. संभाजीनगरचा असा लीडर आणि सारेच करती त्यांचा आदर. जळणाऱ्यांची विरोधकांची दादानी काढली हो वराते, नाव किशोर दादाचे, आपले किशोर दादाचे नाव गाजतंय जोराते. किशोर दादाचे नाव गाजतंय जोराते, आपल्या किशोर दादाचे नाव गाजतंय जोराते. हाताला घेऊन भीम बाणा जवळ केलं लाखो जनांना, हाताला घेऊन या महिलांना जवळ केलं लाखो जनांना. अहो माणूस दिलदार आहे म्हणून, दादा माणूस दिलदार आहे म्हणून नाही कोणी विरोध.
सगळ्यांच्या जोरात टाळ्या.
दादा आपले दादा, आहो दादा, किशोर दादा आपले दादा, दीपक दादा, दादा किशोर दादा आपले दादा, दीपक दादा साऱ्या जमान्यात ठासून भरलाय दादा.
छावणी परिषदेचे उपाध्यक्ष आपण स्वीकारायचं आहे. आघाडीचे सन्माननीय सय्यदजी हाफिज यांचाही या ठिकाणी सन्मान होतो. सन्माननीय सचिनजी मिसाळ आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्याला विनंती की आपण तो सन्मान स्वीकारायचा आहे. माजी सैनिक शहराध्यक्ष सन्माननीय सैनिक सेल अध्यक्ष सन्माननीय अशोकजी हंगे साहेब आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. आपणही सन्मान स्वीकारायचा आहे. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पदाधिकारी सगळ्यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यायचं. मान्यवरांची या ठिकाणी विनंती आहे आपल्याला की आपण व्यासपीठावरती आपली उपस्थिती असणं महत्वाची आहे.
तुम्ही या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये भेट दिला आणि महिलांचा खूप मोठा उत्साह पाहायला मिळाला आणि देवाभाऊंचं भरभरून कौतुक करण्यात आलं, त्याकडे तुम्ही कसं बघता?
थोडं वाढवा.
आपण सगळे पाहताय की आज पडेगाव या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा हा भाग आणि इथे भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते दीपकजी बनकर यांनी हा आयोजित केलेला होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि त्याच्यासाठी शेकडो महिला म्हणजे हजारो म्हणता येईल अशा महिलांचा उत्साह हा ओसंडून जर पाहताय आपण सगळेजण.
आणि हा उत्साह का आहे तर आपल्या देश राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी ज्या लाडक्या बहिणींसाठी केलेलं काम आहे, मग ते आयुष्यमान कार्ड असेल, लाडकी बहीण असेल, घरकुल असेल किंवा सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या सोयी असतील, ती गरोदर महिलेसाठीचं काम असेल, छोट्या बाळासाठीच योजना असतील, या सगळ्या योजना अतिशय पारदर्शकपणाने माननीय देवाभाऊंनी या समाजाच्या कानाकोपऱ्यात कुठलाही वशिला न लागता पारदर्शकपणाने जात पात न पाहता सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवताना सेवा म्हणून केलेलं हे जे काम आहे याचा हा सगळा परिपाक आपण पाहताय की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिला की समाजातले नागरिक किती उत्साहाने येतात आणि आमच्या या भागाचे कार्यकर्ते, आमचे माजी मंडळाध्यक्ष राहिलेले दीपक बनकर यांच्यावर प्रेम करणारे इथले सगळे नागरिक, त्यांचं ते समाजातलं काम, त्यांचं नेटवर्क, मग इथे शुभम बनगटे असतील, आमचे हाफिज भाई असतील, आमचे सचिन मिसाळ असतील, आमचे दीपक ढाकणे असतील, आमचे अशोक मुळे असतील, हे सगळे कार्यकर्ते मिळून या भागाचा विकास करू इच्छितात, कायापलट करू इच्छितात आणि यासाठी जनतेत राहणं, हे काम, जनतेची सेवा करणं हे फक्त निवडणुका नाही तर 365 दिवस आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करत असतो. आणि त्याच्याच हा जो आजचा कार्यक्रमाचं आयोजन केलं, अतिशय माता भगिनींचं मी पाहतोय, मला अनेक आईच्या वयाच्या माता भेटल्या आणि त्यांनी आशीर्वाद दिला की अरे भाऊ तुम्ही खूप चांगलं काम करताय. हा जो आशीर्वाद आहे हा आम्हाला चांगलं काम करायला, आम्हाला जनतेमध्ये राहण्याला भाग पडतो, आमच्यावरची जबाबदारी वाढते. त्याच्यामुळे दीपक बनकर भैया आणि ते सगळ्यांचे त्यांचे साथीदार या सगळ्यांना मी पुढील कामासाठी शुभेच्छा देतो आणि असंच सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करत राहा. आम्ही आपल्या अपेक्षांना खरे उतरू आणि देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये ह्या समाजाची सेवा करत राहू हे सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.